शाळा आहे पण सोयी नाहीत, विद्यार्थ्यांचा सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील कऱ्हाळवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची स्थिती अतिशय दयनीय असून मूलभूत सुविधा नसल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबत आणि त्यांच्या सुरक्षिततेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
शाळा आहे पण सोयी नाहीत, विद्यार्थ्यांचा सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील कऱ्हाळवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची स्थिती अतिशय दयनीय असून मूलभूत सुविधा नसल्यानं विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबतच त्यांच्या सुव्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कऱ्हाळवाडी, जिल्हा बुलढाणा या शाळेतील परिस्थितीवर मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांनी आवाज उठवत ग्रामविकास अधिकाऱ्यांना दिनांक सतरा सप्टेंबर रोजी एक लेखी विनंती अर्ज दिला आहे. या अर्जामध्ये शाळेला तातडीने खालील सुविधा पुरवण्याची मागणी करण्यात आली. शाळेत शौचालय आणि मुतारीची कमतरता, विद्यार्थ्यांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शाळेला अद्याप वीज कनेक्शन नाही, त्यामुळे इलेक्ट्रॉनिक सुविधा थांबल्या. परिसरात सीसीटीव्ही नसल्याने सुरक्षा धोक्यात. मैदानात चिखल आणि गवत, खेळणे तर दूरच. खिचडीच्या टीन शेडची पत्रे फाटलेले, जे कधीही कोसळू शकतात. पिण्याच्या पाण्यासाठी आरओ यंत्रणा असली तरी त्यासाठी सबमर्सिबल पंप आणि वीज कनेक्शनची गरज. शाळेजवळ साठ फूट उंच बाभळीचं झाड खोली वर्गावर पडण्याची शक्यता. आणि सर्वात महत्त्वाचं, जुनी शाळा जी रंगरंगोटीच्या प्रतीक्षेत आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी वॉल कंपाऊंड किंवा लोखंडी गेटही नाही. हे सगळं ऐकून एकच प्रश्न निर्माण होतो, मुलांच्या शिक्षणासाठी जर सरकार कोटी खर्च करतं, मग या मुलांना आवश्यक त्या सुविधा का दिल्या जात नाही? या शाळेतील परिस्थितीकडे तातडीने लक्ष देऊन उपाययोजना करायला हव्यात, अशी मागणी आता ग्रामस्थ, शिक्षक, पालकवर्ग सर्वत्र करत आहेत. नुसती योजना जारी करून उपयोग नाही, तर ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. आता प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावे आणि कऱ्हाळवाडीच्या शाळेला गरज असलेल्या सुविधा तत्काळ मिळाव्या, हीच आमची अपेक्षा.
सर्वप्रथम APALA VIDARBHA LIVE हे न्यूज चॅनल व आपला विदर्भ वृत्तपत्र या अ, वृत्तपत्र समूहानं न्यूज चॅनलनं आमच्या या कऱ्हाळवाडी गावातील शाळेच्या दुरावस्थेची दखल घेतल्याबद्दल त्यांचं गावकऱ्याच्या वतीनं आभार मानतो. आणि शाळेच्या बाबतीत खूप उदासीन उदासीन उदासीनता प्रशासनाची आमच्या गावाच्या बाबतीत दिसून येते. आम्ही सतत दोन वर्षापासून प्रशासनाकडं ज्या शाळेच्या संदर्भात असुविधा आहेत त्या असुविधेच्या संदर्भात निवेदनाद्वारे प्रशासनाकडं कधी निवेदनाद्वारे कधी तोंडी त्यांना भेटून प्रत्यक्ष भेटून मागणी करतो, परंतु ग्रामपंचायत प्रशासन असेल आमच्या किंवा मग वरील प्रशासन असेल ते साफ दुर्लक्ष करते. आमच्या शाळेला मुख्यतः मुलांसाठी एक शौचालय आवश्यक आहे. ते पूर्ण जुनं होतं, ते पडलेल्या पडलेल्या अवस्थेत आहे, त्यामुळे जुन्या आणखीन एका नवीन शौचालयाची आवश्यकता आहे. त्यासोबतच शाळेमध्ये वीज कनेक्शन नसल्यामुळं कोणतीही ज्या टिव्या किंवा मग इलेक्ट्रिक उपकरणं चालवण्याची खूप पंचायत आहे, त्याच्यामुळे ती सुद्धा सुविधा प्रशासनाने करून द्यावी. त्यासोबतच शाळेच्या इमारतीवर एक साठ पाच पंचावन्न ते साठ फूट उंचीचं बाबळीचं झाड आहे. ते झाड कोणत्याही क्षणी इमा शाळेच्या इमारतीवर पडून एखादी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता आहे, तरी ते झाड काढ आवश्यक काढणे, शाळेच्या ग्राउंडमध्ये एकतर गट्टू टाकावा किंवा मग तात्पुरत्या स्वरूपाची काही दिवसासाठी चुरी टाकणं आवश्यक आहे. कारण आता सध्या शाळेच्या एका खोलीमध्ये विद्यार्थ्यांना व शिक्षकांना दोघांनाही जाता येत नाही. चिखलातून अक्षरशः चिखलातून या ठिकाणी जावं लागतं. आम्ही ही गोष्ट प्रशासनाच्या वारंवार निदर्शनात आणून दिली, परंतु त्याही गोष्टीकडे प्रशासनाने आमच्या दुर्लक्ष केलं. त्यासोबतच अत्यंत अशी अशाच प्रकारची अवस्था गावातील अंगणवाडीची सुद्धा आहे. ज्या ठि अंगणवाडीचे शिक्षक मदतनीस असेल, त्या ठिकाणी त्या शिक्षिका असतील, शा जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक असतील, हे चांगले शिक्षक चांगले व्यक्ती आम्हाला मिळाल्यात, परंतु प्रशासनाच्या उदासी उदासीनतेमुळं मुलांच्या आरोग्याशी हे प्रशासन खेळत आहे. आणि आम्ही या आमच्या मुलांना आमच्या पाल्यांना शाळेत पाठवावं का नाही न पाठवावं हा प्रश्न या जी अस्वच्छता आहे, जी असुविधा आहे प्रशासनाच्या माध्यमातून आम्हाला मिळा मिळत असलेली, त्याबद्दल आमचा आम्ही या विवंचनेत आहोत की मुलांना शाळेत पाठवावं की नाही न पाठवावं. धन्यवाद.
आमचं गाव एक छोटंसं आहे, कऱ्हाळवाडी म्हणून. ग्रामपंचायत आम्हाला डोणगाव आहे. पण आमच्या गावात हे जे ग्रामपंचायत आहे, आमच्या गावातल्या शाळेवर दुर्लक्ष आहे या ग्रामपंचायतचं. काही जर कोणते कामं असले, आमच्या गावातली जी शाळा आहे या शाळेमध्ये इतकं गवत वाढलेलं आहे, पाणी आहे आणि जे खड्डे येतं, कारण या शाळेतून त्या शाळेत लेकरं जाऊ बी शकत नाही. त्यामुळं आमच्या गावातले जे लेकरं येतं ते सगळं बाहेरगावी टाकण्यात येतात. मग आमचे लेकरं या शाळेत पाठवा न पाठवा हा एक आम्हाला विचार पडलेला आहे. याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की आमच्या शाळेकडे प्रशासनानं थोडं लक्ष द्या आणि ज्या सुविधा आहेत प्यायच्या पाण्याची, शाळेतल्या फरशीची किंवा स्टाईलची, ह्या आम्हाला त्यांनी सुविधा करून द्या. लाभलेले येतं याच्या अगोदर आले आणि आताही आले, पण हे सर एकदम चांगले आहेत, मॅडम चांगले आहेत, सर चांगले आहेत. याविषयी ज्यांनी समजा हे आम्हाला सुविधा जर करून दिल्या या प्रशासनानं, कारण आमचे जे बाहेरगावी लोक जा गेलेले आहेत, मुली गेलेले आहेत, मुलं गेलेले आहेत, हे आमचे पूर्ण या गावात परत येतील. कारण आम्हाला आम्ही गोरगरीब लोक बाहेरगावी मुलं टाकू शकत नाही आणि जे टाकण्यात येतात, कारण आता ह्या परिस्थितीमुळं नाही टाकू शकत. त्याच्यामुळं हे काय जे आहे ते प्रशासनानं आम्हाला सर्व सुविधा लाभून द्या, एवढे बोलून मी त्यांना धन्यवाद.
आम आमच्या येथील कऱ्हाळवाडी गावातील शाळेच्या सुविधा ही जे ग्रामपंचायत म द्वारे थकवण्यात आलेली आहे, ते प्रशासनाद्वारे थकवण्यात आलेली आहे, ती तात्काळ सुरू करण्यात यावी अशी अशी फडशी फडशी जे फडशी आहे, पुन्हा दुसरे अंगणवाडीचे पिण्याच्या पाण्याची सुविधा या सगळ्या पूर्ण करण्यात याव्या अशी माझी विनंती विनंती आहे.
प्रशासन फरशी.
ठीक आहे.
आज आपल्या आमच्या शाळेमध्ये आपला विदर्भ लाईव्ह चॅनलवाले आले, तर त्यांनी शाळेच्याबद्दल या ठिकाणी माहिती विचारली. मी त्यांना सांगितलं की सतरा सप्टेंबरला जी ग्रामसभा झाली होती त्या ग्रामसभेमध्ये आम्ही सरपंच आणि ग्रामसेवक यांना त्या ठिकाणी लेखी स्वरूपात निवेदन दिलेले की शाळेमध्ये भरपूर अशा भौतिक सुविधांचा अभाव आहे आणि त्या सुविधा तात्काळ पूर्ण करण्यात याव्या अशा प्रकारचं नियोजन निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. आणि सरपंच आणि ग्रामसेवक यांना विनंती केलेली आहे की तुम्ही आमच्या शाळेमध्ये एक व्हिजिट करा, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी काय सुविधा तात्काळ देता येतील त्या आपल्याकडून आम्हाला मिळतील. तर तिच्यामध्ये आम्ही शाळेमध्ये एक शौचालय युनिट पडलेलं आहे, त्याची मागणी केलेली आहे. त्यानंतर शाळेमध्ये विजेचं कनेक्शन नाही, ते सुद्धा शाळेला त्या ठिकाणी देण्यात यावं. त्यानंतर विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीनं शाळेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावे. त्यानंतर मैदानामध्ये जे गवत वाढलेलं आहे आणि पाणी साचते आहे तर त्यामध्ये तात्काळ चुरी टाकण्यात यावी, तसेच गट्टूसुद्धा टाकण्यात यावे अशा प्रकारची मागणी आम्ही सरपंच आणि ग्राम ग्रामसेवक यांना केलेली आहे. तिच्यानंतर शाळेमध्ये जे खिचडीचं टीन शेड आहे ते पूर्णपणे फुटलेलं आहे आणि खाली त्याच्या जे हे आहे कोबा आहे तो सुद्धा पूर्णपणे खराब झालेला आहे, तर ते सुद्धा आम्हाला नवीन मिळावं किंवा ते दुरुस्त करून मिळावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे. त्यानंतर शाळेच्या शाळेच्या शेजारी एक उंच अशी बाबूळ आहे, ती जी पन्नास साठ फूट उंच आहे आणि त्याला लागूनच शाळा आहे, ती कधी शाळेवर पडल हे काही सांगता येत नाही. त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही तशा प्रकारचं त्या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे. त्यानंतर शाळेमध्ये आर ओ प्लॅन्ट मिळालेला आहे, परंतु आर ओसाठी आपल्याला शाळेमध्ये असलेल्या हापशीवर त्या ठिकाणी सबमर्सिबल पंप बसवण्यात यावा आणि पाण्याची व्यवस्था करण्यात यावी, अशा प्रकारची मागणीसुद्धा केलेली आहे आम्ही. आणि शाळेमध्ये जी दोन्ही इमारती जुनी आहेत तर त्याच्यामध्ये शाळेमध्ये फरशी बसवण्यात यावी, रंगरंगोटी करण्यात यावी, ही सुद्धा मागणी त्याच्यामध्ये आम्ही केलेली आहे. आणि शाळेला वॉल कंपाऊंड असावं किंवा तार कंपाऊंड असावं. लोखंडी जर तार कंपाऊंड जर असलं तर शाळेला जर एक समजा गेट असलं तर त्या ठिकाणी शाळेमध्ये अवांतर कोणी येणार नाही किंवा एकाच गेटमधून मुलं जातील येतील आणि विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. अशा प्रकारची मागणी आम्ही ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक यांच्याकडे केलेली आहे. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की आम्ही या ठिकाणी भेट देऊ आणि तुमच्या मागण्या पूर्ण करू. धन्यवाद.
नुसती योजना जारी करून उपयोग नाही, तर ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. आता प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यायला हवं आणि कराडवाडीच्या शाळेला गरज असलेल्या सुविधा तत्काळ मिळाव्या हीच अपेक्षा.